नमस्कार, आईची रेसिपी मराठी व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज बाजरीचं मसाला पुरी बनवणार आहे, तर ती आपण बघूया.
फुगलेत बघा, अत्यंत पौष्टिक आहेत. आपले मुलं बाजरीच्या पिठाचं भाकरी खात नाही, तर तुम्ही अशा प्रकारे पुरी बनवून त्यांना खाऊ घाला. मी खाऊन बघते, हे बघा, अतिशय छान झालंय, अप्रतिम झालंय, कुरकुरीत झालंय.
तर अशी छान पुरी तुम्ही घरी करून बघा. आत तर अशा प्रकारे कुरकुरीत पुरी बनवायसाठी आपण ही रेसिपी सुरुवात करून घेऊया. तर रेसिपी सुरू करायच्या आधी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, चॅनल आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.
तर आज आपण बाजरीच्या पिठाची हे मसाला पुरी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते आपण बघूयात. तर सर्वप्रथम मी आहे ना बाजरीचं पीठ घेतलं आहे, जे ह्या मापाने म्हणजे असे दोन वाटी मी बाजरीचं पीठ घेतलं आहे, बरोबर. आता त्याच्यामध्ये काय काय घालणार आहे, तर ह्या मिरच्या घेतल्यात, बरोबर. एक पाच सहा मिरच्या मी कट करून घेतल्यात आणि त्याच्यामध्ये आपण हे एक ह्या चमचीच्या साहाय्याने एक चमची जिरं, एक चमची ओवा, एक चमची धणेपूड, हे अशा पद्धतीने आपण हे सगळं घेतलं आहे आणि एक चमची आलं लसणाची पेस्ट घेतली. तर हे सगळे जिन्नस आपण मिक्सरमधनं क्रश करून घेऊया आणि त्याचं वाटण तयार करून घेऊया, बरोबर. तर हे सगळं आपण मिक्सरमधनं मिश्रण तयार केल्यानंतर आपण हे पिठामध्ये काय काय घालणार आहोत, तर हे एक चमची, ह्या चमचीच्या साहाय्याने एक चमची मी तीळ घेतलेत, एक चमची हळद घातले, चवीनुसार मीठ घातलंय, एक चमची लाल तिखट घातलंय. आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्या. पिठामध्ये हे दीड चमची, ह्या चमचीच्या साहाय्याने आपल्याला दीड चमची डाळीचं पीठ घालायचं. डाळीचं पीठ घातल्यानंतर मी कोथिंबीर घालणार आहे. आता आपण जे मिक्सरमधनं वाटण केलेलं होतं ते घालायचं आहे.
तर हे कधी पण नाश्ताच्या वेळेस, चहाच्या वेळेस तुम्ही ही पुरी खाऊ शकताय आणि एकदम सोपी आहे बाजरीच्या पिठाची पुरी. थंडीच्या दिवसात बाजरीच्या हे पिठाचं आपण रेसिपी खायचे असतात, जे आपल्या शरीराला पौष्टिक असते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की थंडीच्या दिवसात करून बघा. मुलांना बाजरीचं भाकरी किंवा बाजरीची चप हे बाजरीची भाकरी आवडत नाही, म्हणून आपण आहे ना त्यांना अशा पद्धतीने रेसिपी बनवून त्यांना खाऊ घा घालू शकतोय आणि त्याचा नक्कीच त्यांच्या तब्येतीला चांगला फरक मिळतो. तर आता आलं लसणाची पेस्ट, आता थोडं थोडं पाणी, लसणाची पेस्ट घातली तर एक चमची तेल घालायचं आहे. एक चमची तेल घातलं की आता मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पा पाणी घालायचं, नाहीतर पीठ कणिक आपलं पातळ मळलं जाईल. तर हे चांगलं व्यवस्थित मळून घ्या. तुम्ही ह्याच्यामध्ये पालकची भाजी आणि मेथीची भाजी ही एक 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 अर्धी अर्धा कप तुम्ही ती भाजी घालू शकताय, बरोबर. ती मी भाजी नाही घातली, तुमच्याकडे असेल तर तुम्ही घाला, ठीक आहे. आणि ते पालकची भाजी आणि मेथीची भाजी टाकल्यानंतर पण आपण अशी पुरी बनवू शकतोय. तर तुमच्याकडे असेल तर नक्की घाला. तर अशा प्रकारे आपली पुरीचं कणिक आपण मळून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं कणिक तयार झालंय, ठीक आहे. तर जास्त घट्ट पण नाही, जास्त नरम पण नाही, जास्त पातळ पण नाही, मध्यम आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. आता आपलं कणिक मळून झालंय. आता गॅसवर आपण कढई ठेवलंय, त्याच्यात तेल घातलंय. तेल गरम झालं की आपण पुरी करायला घेऊया. गॅस आपला मध्यम आचेवर ठेवायचा आणि मग वाटलं तर आपण जरा हाय फ्लेमवर ठेवूया. तर आता आपण पुरी लाटायला घेऊयात. आता मी एक प्लास्टिकचा कागद घेतलाय, प्लास्टिकचं आपली पिशवी, त्याच्यावर आपण एक छोटा गोळा आपण पुरीचा घेतलाय, तो आता आपण लाटून घेऊया.
जास्त पातळ पण नाही करायचं. आता आपल्या पुरीचा आकार गोल यायसाठी आपण एक वाटीचा छाप करून घेऊया आणि हे बाजूने काढून घेऊया आणि पुरी आपली तळून घेऊया. आता आपण पुरी तळायला घेऊया. अशा प्रकारे आपली पुरी तळत आली आहे. त्याच्यावर जरासं वरच्या बाजूला आपण तेल जरा बाजूने हे करूया, दोन्ही बाजूने तळून घेऊयात. ही पुरी तळते तोपर्यंत आपण दुसरे पुरी करायला घेऊया. तर अशा प्रकारे आपली पुरी तयार झाली. आता सगळ्या पुऱ्या आपण तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपली पुरी तयार झाली आहे. ठीक आहे, तर तुम्ही ही घरी करून बघा. तर अशा प्रकारे सगळे फुगलेत बघा, अत्यंत पौष्टिक आहेत. आपले मुलं बाजरीच्या पिठाचं भाकरी खात नाही, तर तुम्ही अशा प्रकारे पुरी बनवून त्यांना खाऊ घाला. ठीक आहे, त्याचा पौष्टिकपणा त्यांना पण मिळेल. आणि हे बघा, मधनं एकदम फुगली आहे. हे बघा, कुरकुरीत आवाज पण येतोय. आतनं एकदम नरम आहे, वरनं एकदम कडक झाली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही घरी करून बघा आणि कशी झाली मला कमेंट्सद्वारा कळवा. ठीक आहे, आवाज पण यायला लागलाय. तर अशाच रेसिपी बघण्यासाठी तुम्ही ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आता नवीन रेसिपीसाठी आपण परत भेटूया, तोपर्यंत टेक केअर, बाय.